आज तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहो. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता सुरू झालाय. होय, अखेर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये थेट जमा होणार आहेत. हा हप्ता येताच दिवाळीच्या सणाला शेतकरी बांधवांसाठी खूप मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा या व्हिडिओला बघताय त्यावेळी खात्री करा की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेले आहे. साथीला घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला, आता थेट पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची माहिती पाहूया. एकवीसवा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. परंतु यासाठी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण असणे गरजेचे आहे. जर तुमची ई केवायसी पूर्ण नसेल तर रक्कम थेट खात्यात जमा होणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांनो, लगेच तुमची ई केवायसी तपासून पूर्ण करा. यापुढे एकवीसव्या हप्त्याच्या दोन हजार रुपयांची रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा होईल. हे पैसे तुम्हाला छट पूजेनंतर दिवाळीच्या सणाच्या आधी मिळतील अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, हे गोड आणि दिलासादायक बातमी आहे. पीएम किसान योजनेचा लाभ घेणारे प्रत्येक शेतकरी बांधव याचा फायदा घेऊ शकतील. तर मग आपण सर्वांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून आपल्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रतीक्षा करा. ही रक्कम तुम्हाला नक्की मिळणार आहे. आणि हो, जर तुम्हाला या प्रकारच्या महत्त्वाच्या शेतकरी अपडेट्स हवे असतील तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आपल्याला फक्त सत्य आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुमच्या मेहनतीला योग्य पुरस्कार मिळो. तुम्हाला शुभेच्छा आणि सर्वांना आनंदी दिवाळी.